केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सर्वच देशांमध्ये कांदा निर्यात करता येणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र सरकारने हा निर्णय थोडा लवकर घ्यायला हवा होता, कारण आता पाणी टंचाईमुळे कांद्याचे उत्पादन जास्त होत नाही आहे. त्यामुळे जेव्हा कांदा होता तेव्हा निर्यात बंदी हटवायला हवी होती. आता शेती ओसाड पडली आहे, त्यामुळे आता निर्यात बंदी उठवल्याचा काही फायदा नाही, अशी प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे.
सरकारने आता निर्यातबंदी उठवली, ते पत्रक मी सकाळीच पाहिलं, पण आता ते निर्यातबंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे ज- कांदेच नाही लावले लोकांनी. जेव्हा कांदे होते तेव्हा निर्यातबंदी निर्यातबंदी अं, केली आणि आता कांदे नाही तर निर्यातबंदी उठवली. तेव्हा आम्हा बिघ्याला जवळ आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च यायचा आणि उत उत्पन्न व्हायचं वीस हजार बावीस हजार रुपये, म्हणजे तीस हजार रुपये आम्ही कांद्यामध्ये तेव्हा लावत जायचो. आणि आता निर्यातबंदी उठून काय उपयोग नाही. आता इलेक्शन आलं त्याच्यामुळे त्यांनी निर्यातबंदी उठवली.
अ, केंद्र सरकारने निर्यात बंदी, कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्याचं पत्रक जाहीर केलेलं आहे, हे कळलं. पण आत्ता या सिच्युएशनला निर्यात बंदी उठवून काही उपयोग नाही. आत्ता पिण्याच्या पाण्याची समस्या झालेली, इथं कांदा उत्पादन नाही. ज्यावेळेस कांदा होता त्यावेळेस निर्यात बंदी लादली आणि आता नाही आहे तर का निर्यात बंदी उठवली. ऐन इलेक्शनच्या काळात त्यांनी हा निर्णय घेतला. यांनी हा केवळ इलेक्शनपुरता हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांची सहानुभूती हवी आहे यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. आता पिण्याची पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. आता कांदाच नाही, शेतीत सर्व ओसाड पडलेली, ढेकळं आहेत, नांगरून पडलेली आहेत आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
सरकारने जी कांदा निर्यात उठवली ती सध्या आता आमच्याकडं कांदाच नाही आहे, तर तो निवडणुकीपुरता फक्त कांदा निर्यात उठवलेली आहे. आमच्याकडं कांदा नसल्यामुळे ती निर्यात उठूनसुद्धा काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे ती निर्यात आणि कांदा याच्यामध्ये सरकारला कुठलाही फायदा नाही. तेव्हा निर्यात उठूनही बी सरकारला किंवा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे निर्यात उठवली काय आणि नाही काय, हे निवडणुकी काळापुरती निर्यात उठवलेली सरकारने.